आता दिल्लीमध्ये दुर्दैवाने एक जोरदार कारमध्ये विस्फोट झालेला आहे आणि त्या लाल किल्ल्याजवळ कार होती, त्याच्याजवळ आणि विस्फोट इतका जोरदार होता तर 8 लोकांचे मृत्यू झालेला आहे आणि 24 लोक जखमी झालेले आहेत. मी आता सांगतोय त्या आकडेवारीनुसार, आता मी सांगतोय त्या वेळेनुसार सांगतोय मी, त्यामुळे जखमी आणि मृत्यूची संख्या कमी जास्त होऊ शकते. 8 लोकांच्या मृत्यू आणि 24 लोक जखमी झालेले आहेत. तो आतंकवादी हल्ला होता का नैसर्गिकरित्या का कार ॲक्सिडेंट होता, काय होतं कारण त्याच्या मागचं अजूनपर्यंत ते समजलेलं नाही आहे. परंतु मोठमोठे अधिकारी, NIA team, ambulance, forensic team, सर्व एक्सपर्ट त्या ठिकाणी आहेत आणि लवकरच आपल्याला का स्फोट झाला त्या कारमध्ये एवढा जबरदस्त ते कारण समजणार आहे. सर्वांना LNJP hospital आहे दिल्लीचे, तिथे ॲडमिट केलेलं आहे. हाय अलर्ट जाहीर केलेला आहे UPमध्ये, मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये आणि आसपासच्या एरियामध्ये. तर आपण जखमींसाठी लवकर बरे व्हावेत आपण प्रार्थना करू मृत व्यक्तींच्या जखमींसाठी. आणि आपले अधिकारी कारणांचे शोध घेत आहे, तर ते कारण कळाल्यानंतरच योग्य विवंचना करणे स्पष्ट होईल. तर जास्तीत जास्त ही बातमी शेअर करा आणि करा प्रार्थना देवाजवळ. धन्यवाद.